पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. आज मी घेऊन आले आहे बर्गर रेसिपी. तर यासाठी मी एका वाटीमध्ये असं सॉस घेतलेला आहे आणि व्हाईटवाला सॉससुद्धा मी यात घेतलेला आहे. तर याला मायोनीज असे सुद्धा म्हणतात. तर चला हे दोन्ही प्रकारचे सॉस असे मी वाटीमध्ये घालून घेतलेले आहेत. तर याला चांगला अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बर्गर खूपच सोप्या पद्धतीने घरामध्ये बनवू शकता. तर तुम्ही कधीही असं बर्गर बनवून खाऊ शकता. तर यासाठी मी एकदम सोपी आणि एकदम अशी झटपट बनणारी बर्गर रेसिपी तर दाख सांगितलेली आहे. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा. तर बघा, मी इथं घेतलेलं आहे व्हेज बर्गर पॅटी. तर हे जे पॅटीस आहे ते रेडीमेड मिळतात. तर आपल्याला याला फक्त तळून घ्यायचं आहे. तर चला, इथं तेलसुद्धा गरम झालेलं आहे, यामध्ये याला तळून घेऊयात. तर बघा, असं आपल्याला हे तेलामध्ये सोडून वर खाली तळून घ्यायचं आहे. तर चला, याला अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे. म्हणजेच हे पॅटी खूप छान असे तळून निघतात. तर चला, याला साईडला काढून घेऊयात. तुम्ही असे एका वेळेस सगळे पॅटीस तळून घेऊ शकता. तर चला, याला साईडला घेऊयात. मी इथे घेतलेलं आहे बर्गरचे बन. तर बघा, अशा प्रकारचे हे बन मिळतात. तर तीस रुपयाला दोन असे हे बन मिळतात. तर चला, आपण जो सॉस मिक्स करून ठेवला होता तो यावर आपल्याला दोन्ही पावाला म्हणजेच बर्गरला असे लावून घ्यायचे आहेत. तुम्ही कधीही बर्गर बनवशीला तेव्हा अशा प्रकारची बर्गर पावांचा चूज करा, कारण रेग्युलर जो पाव असतो तो खूपच छोटा असतो. तर बघा, अशा प्रकारे मी सॉस घातल्यानंतर इथं चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे आपल्याला आणि ऑरिगॅनोसुद्धा घालून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्ससुद्धा क असं एकाच पावावर दोन्ही घालू शकता. तर मी इथं कांदा गोलाकारामध्ये चिरलेला आहे, कांदासुद्धा आपण घालून घेऊयात आणि यावर आपण घालत आहोत चीज. तर चला, आपण हे चीज असं काढून घेऊयात आणि चीज घालून घेऊयात. तर चला, मी इथं टमॅटोसुद्धा कापून ठेवले आहेत. तर आता यावर टमॅटोसुद्धा घालून घेऊयात. तर तुम्ही काकडी वगैरेसुद्धा घालू शकता. आता त्यानंतर आपण हे पॅटीस ठेवून घ्यायचं आहे आणि यावर परत मी असं चीज ठेवलेलं आहे. आणि आता आपण जे कोबी मी घेतलेलं होतं, कोबी याचं कापून घेतलेलं आहे, तेही यावर असं ठेवून घेऊयात. पालेभाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर चला, हे पाव यावर ठेवून घेऊयात. तर आपलं बर्गर तयार झालेलं आहे. तर प्लीज पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि हा बेल बटन दाबायला विसरू नका. ही रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.